शहापूर तालुक्यातील आदिवासी, कातकरी व इतर दुर्लभ घटकांमधील लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा पूर्ण लाभ तसेच रोजगार हमी योजनेअंतर्गत प्रलंबित मजुरी मिळावी या मागणीसाठी श्रमजीवी संघटनेने सोमवार दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी दुपारी शहापूर पंचायत समिती कार्यालयावर घरकुल हक्क मोर्चा काढला. या मोर्चाच्या माध्यमातून प्रलंबित प्रश्नांवर प्रशासनाला जाब विचारण्यात आला. मोर्चाची दखल घेत गट विकास अधिकारी बी एच राठोड यांनी तातडीने सर्व ग्रामसेवक व रोजगार सेवकांना ज्या घरकुल लाभार्थ्यांचे रोजगार हमीचे मस्टर भरलेले नाहीत ते त्वरित भरण्याचे आदेश दिले. तसेच ज्या लाभार्थ्यांना अद्याप रोजगार हमीची मजुरी मिळाली नाही त्यांच्या मजुरीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी पत्रव्यवहार केल्याची माहिती दिली. याचवेळी ज्या लाभार्थ्यांची घरकुले बांधकामं पूर्ण झालेली आहेत त्यांच्या कामाचे मोजमाप करून थकीत रक्कम तत्काळ अदा करण्याचे आदेश घरकुल विभागाला देण्यात आले आहे. शहापूर तालुक्यात घरकुल योजनेपासून वंचित पात्र लाभार्थ्यांची यादी एकतीस डिसेंबरपर्यंत तयार करण्याचे निर्देश सर्व ग्रामसेवकांना देण्यात आले आहेत. पात्र लाभार्थ्यांनी शबरी घरकुल योजनेचे अर्ज भरून पंचायत समितीकडे सादर करावेत असेही प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले. प्रशासनाने दिलेल्या आश्वासनाची तातडीने अंमलबजावणी करावी, अन्यथा पुढील टप्प्यात अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा श्रमजीवी संघटनेने दिला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.